तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान असे गिलक्याचे भजे बनवतो आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गिलक्याचे भजे बनवण्यासाठी सर्वात आधी गिलके घ्यायचे. इथे मी स्वच्छ धुवून घेतले गिलके. त्यानंतर आपण याचे छान असे स्लाईसमध्ये असं कट करायचे. भजे काढण्यासाठी गोल गोल असं कट करून घ्यायचं आहे. गिलके किंवा काही ठिकाणी घोसाळे म्हणतात. या पद्धतीने कट करून घ्यायचं. एकदम छान असे पातळ कट करायचे या पद्धतीने. ते छान असे गिलके या पद्धतीने कट करून घ्यायचे. त्यानंतर एका पाण्यामध्ये टाकून आपण परत एकदा धुवून घेणार आहोत. तर सर्व पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. परत एकदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. भजे बनवण्यासाठी गिलक्याचे इथं बेसन पीठ घेतलं आहे मी. याच्यामध्ये भजे थोडेसे कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे दोन चम्मच तांदळाचं पीठ ॲड करू, म्हणजे छान कुरकुरीत होतील भजी. त्यानंतर याच्यामध्ये थोडी हळद ॲड करायची, चवीप्रमाणे याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ओवा इथे आपल्याला हातावरील चुरगळून छान असं टाकायचं आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. छान असं हातावर चुरगळायचं, याच्यामध्ये ॲड करायचं. याच्यामध्ये सोडा अजिबात ॲड नाही करायचं आपल्याला. जेव्हा आपण तेल तापू ना, ते कडकडीत तेल याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे भजे आणखीन छान कुरकुरीत होतात. आता हे मिक्स करून घेऊ पीठ, जसं भज्याला मिक्स करतो त्याप्रमाणे थोडं पाणी टाकून मी ते हातानेच मिक्स करते. ह्या पद्धतीने मी पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट असं. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करू आता, म्हणजे आणखीन चव छान येईल भज्यांना. एकदम बारीक कट करून याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी ॲड केली होती. आता याच्यामध्ये गरम तेल टाकायचे. तर मी थोडंसं तेल जेव्हा भाज्याला आपण तळण्यासाठी तेल ठेवतो ना, त्याच वेळेस याच्यामध्ये गरम तेल ॲड करायचं आणि हे मिक्स करून घ्यायचे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचे, तेल गरम असतं. आता हे छान असं मिक्स झालं.
परत एकदा आता हाताने मिक्स करू, थोडं थंड झालं. आता हे छान असं पीठ मिक्स झाले. आता याचे आपण भजी काढून घेऊ. जे गिलके आपण कट करून घेतले होते त्याच्यामध्ये ॲड करायचे. सर्व नाही करायचे, थोडे थोडे ॲड करायचे याच्यामध्ये. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं एकत्र. छान असं गिलक्यांना लावून घ्यायचं पूर्णपणे. आता भजी काढायला घेऊ आपण. इथे मी आधीच तेल तापवायला ठेवले. आता याच्यामध्ये आपण भजे सोडून घेऊ. ते एक एक इथं आपल्याला भजे सोडायचे याच्यामध्ये. छान असे डीप करायचे बेसन पिठामध्ये. बेसन पीठ जास्त पातळ नाही करायचं, नाही तर मग ते गिलक्यांना चिकटत नाही पीठ. त्यामुळे थोडंसं असं घट्टसं मीडियममध्ये पीठ हे करायचं, म्हणजे छान गिलक्यांना पण लागतं आणि छान भजे होतात कुरकुरीत. या पद्धतीने तेल छान तापून द्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भजे सोडायचे. मीडियम गॅसवरती आता हे भजे तळून घ्यायचे. पूर्ण कमी पण नाही करायचा गॅस, मीडियममध्ये ठेवायचा आणि भजे छान असे तळून घेऊ. आता तर इथे भजे तळून झाले, एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने सर्व भजे तळायचे. भजे पण छान फुगले आणि कुरकुरीत पण झाले. याच पद्धतीने आता सर्व भजे करून घेतो. छान असे भजे झाले, एकदम छान फुगतात, कुरकुरीत पण झाले. चला तर मग बाकीचे पण असेच तळून घेऊ आता. तर इथे आपले गिलक्याचे भजे छान असे तयार झाले, पाहू शकता एकदम छान आणि कुरकुरीत पण झाले. त्या पद्धतीने करा, फुगले पण छान आहे. पहा, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट.